नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Manish Yadav, Mission Maharashtra police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या अतिशय महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे. विषय असणार आहे की नारी शक्ती वंदन अधिनियम दोन हजार तेवीस या करंट अफेअरवरील एका टॉपिकवरती आपण डिस्कस करणार आहे. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की नारी शक्ती कायदा करण्यात आला भारतामध्ये, वंदन अधिनियम जो आहे दोन हजार तेवीसचा, त्याची स्टोरी आपण समजून घेणार आहे. नक्की कशा पद्धतीनं हा कायदा केला गेला. दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी हा अतिशय महत्त्वाचा करंट इश्यू असणार आहे. ठीक आहे, बघा आता याच्यामध्ये इन्फॉर्मेशन बघत असताना हा थोडासा कायदा समजून घेणं गरजेचं आहे. बघा याच्या या कायद्यानुसार तेहतीस टक्के तेहतीस टक्के महिला आरक्षण तुम्ही म्हणू शकता, तेहतीस टक्के महिला आरक्षण हा लागू होणार आहे भारतीय लोकसभेमध्ये आणि भारतातले जेवढे आपले राज्य आहेत अठ्ठावीस, त्यांच्या राज्यांच्या विधिमंडळामध्ये कंपल्सरी आणि दिल्ली केंद्रशासित प्रदेशाच्या सुद्धा विधिमंडळामध्ये हा कायदा लागू होणार आहे. हे तेहतीस टक्के महिला आरक्षण असणार आहे. म्हणजे जर का शंभर जागा असतील एखाद्या ठिकाणी आमदारकीच्या किंवा खासदारकीच्या, मी उदाहरण म्हणून सांगतोय, बाकी आपण तर डिटेलमध्ये बघणार आहे, त्यातल्या तेहतीस जागा ह्या महिलांसाठी असतील. म्हणजे महिला सक्षमीकरणासाठीचा हा मुद्दा महत्त्वाचा मानला जातोय की याच्याने काय साध्य होणार आहे. आपण यापूर्वी पाहिलं असेल की दोन हजार अकरा मध्ये दोन हजार अकरा मध्ये महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र शासनाने पन्नास टक्के आरक्षण देऊन टाकलं पंचायत राजमध्ये महिलांसाठी. म्हणजे महिलांना पंचायत पन्नास टक्के आरक्षण पन्नास टक्के आरक्षण देण्याचं काम महाराष्ट्र शासनानं दोन हजार अकराला केलंय. ठीक आहे, मग तशाच पद्धतीचं आता विधिमंडळामध्ये किती संख्या आहे महिलांची, या गोष्टी थोड्याशा आपण समजून घेऊ. म्हणजे काही फॅक्ट बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या कायद्याचं महत्व काय आहे. आजच्या डेटला जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर संसदेमध्ये आजच्या डेटला संसदेमध्ये चौदा टक्के फक्त महिला आहेत. किती टक्के? चौदा टक्के. आणि हा प्रमाण आहे तो हा संसदेतला आहे. ओके, दहा टक्के सरासरी म्हणतोय मी, सरासरी दहा टक्के हे राज्यांच्या विधिमंडळामध्ये आहे. विधिमंडळ, राज्य विधिमंडळामध्ये म्हणजे थोडक्यात आमदार असणाऱ्या महिलांची संख्या एकूण आमदारांच्या तुलनेमध्ये ऍव्हरेज प्रत्येक राज्यामध्ये एक साधारणतः दहा टक्केच्या आसपास आहे. या कायद्यानं काय करून टाकलं, हा जो चौदा टक्के असणारा संसदेतला महिलांचं प्रमाण, दहा टक्के ऍव्हरेज असणारं राज्य विधिमंडळातलं प्रमाण, हे डायरेक्ट आता किती टक्के होणार, तेहतीस टक्के होणार. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये महिला आमदार आणि खासदार होणार. याच्याने काय साध्य होईल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महिला सक्षमीकरण वगैरे या सगळ्या गोष्टी याच्यातून साध्य होतील. राजकारणात सुद्धा पुढारपण महिला करू शकतील आणि याचा फायदा ऑब्व्हियसली देशासाठी आपल्याला नक्की होणार आहे. ठीक आहे, बाकी काही गोष्टी आपण याच्यातले फॅक्ट परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे काही गोष्टी आपण हे समजून घेणार आहे. दोन हजार तेवीस ला हा झालेला कायदा हा पहिलाच प्रयत्न होता का शासनाचा, तर नाही. देवेगौडा सरकारने एकोणीसशे शहाण्णव मध्ये सुद्धा हा प्रयत्न केलेला होता. त्याच्यासाठी त्यांनी एक्क्याऐंशीवी घटना दुरुस्ती विधेयक आणलेलं होतं. एक्क्याऐंशीवं घटना दुरुस्ती विधेयक विधेयक क्रमांक, घटना दुरुस्तीचे जे विधेयक असतात तो विधेयक क्रमांक एक्क्याऐंशी हा सुद्धा काय सांगतो की महिलांना एक आरक्षण देण्यासाठीचा विधेयक होता, परंतु तो लोकसभेत पारित झालेला नव्हता. म्हणजे मांडला पण तो विधेयक काही पारित झाला नाही. ओके, त्याच्यामुळे हा तिथं बारगळला. त्याच्यानंतर एकोणीसशे शहाण्णव नंतर डायरेक्ट आपण कधी बघतोय, दोन हजार तेवीस मध्ये, म्हणजे साधारणतः परत सत्तावीस वर्ष जावी लागली आपल्या देशामध्ये महिलांना लोकसभेत आरक्षण देण्यासाठी. ठीक आहे, एवढा मोठा काळ गेला. आता याच्यातली जी स्टोरी आहे या अधिवेशन ह्या अधिनियमाची, ही थोडीशी आपण समजून घेऊयात. हा अधि अधिनियम जो आहे हा आला कधी, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, आता रिसेंटली ह्या गोष्टी घडल्यात. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस या दिवशी हे जे काही विधेयक होतं तेहतीस टक्के महिला आरक्षणाचं, तर त्याच्यामध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची याच्यावरती साईन झाली आणि विधेयकाचं रूपांतर कायद्यामध्ये झालं एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला. ओके, आता ह्याची जी स्टोरी सुरू होते ही एकोणीस सप्टेंबर पासून होते. एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस या दिवशी कायदा आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल अर्जुन राम मेघवाल यांनी हा बिल मांडला, लोकसभेमध्ये मांडला एकोणीस तारखेला. ओके, एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला अर्जुन राम मेघवाल जे भारताचे कायदा आणि न्यायमंत्री आहेत त्यांनी हा बिल मांडला आणि हा बिल लोकसभेनं वीस तारखेला पारित केला. वीस सप्टेंबरला लोकसभेमध्ये पारित झालं. ठीक आहे, त्याला पण खूप मोठी हिस्ट्री आहे. लोकसभेमध्ये याला पाचशे चोपन्न सॉरी चारशे चोपन्न जणांनी मतदान केलं. चारशे चोपन्न मतदान हे या अधिनियमाच्या बाजूने आलं, दोन अपोजिट आले, म्हणजे दोन मतदान, थोडक्यात दोन खासदारांनी विरोध केला या कायद्यासाठी. ओके, आणि तो कायदा बहुमत असल्या कारणानं मोठ्या बहुमताने हा पारित झाला. पुढे जाऊन हा राज्यसभेत गेला, राज्यसभेमध्ये कायदा आला. राज्यसभेमध्ये हा पूर्ण बहुमतात कायदा आला. दोनशे पंधरा आमदार खासदार त्यावेळेस उपस्थित होते राज्यसभेमध्ये आणि दोनशे पंधराच्या दोनशे पंधरा एक मताने हा कायदा पारित करण्यात आला राज्यसभेमध्ये. आणि ऑब्व्हियसली राज्यसभेत पारित झाला हा एकवीस तारखेला, एकवीस सप्टेंबरला, आणि तो गेला एकोणतीस सप्टेंबरला साईनसाठी द्रौपदी मुर्मूंकडे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एखाद्या विधेयकाचं रूपांतर कायद्यात होण्यासाठी त्याच्यावरती राष्ट्रपतींची साईन लागते आणि ती साईन एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला द्रौपदी मुर्मू ज्या भारताच्या राष्ट्रपती आहेत त्यांनी साईन केला आणि थोडक्यात हा जो काही नारी शक्ती वंदन अधिनियम दोन हजार तेवीस आहे हा पारित झाला आणि कायद्यात त्याचं रूपांतर झालं. ठीक आहे, ही त्याची स्टोरी आहे सगळी. या स्टोरीवरून तुमच्या एक गोष्ट लक्षात आलं की तेहतीस टक्के महिलांना आरक्षण मिळालं, हे मी लोकसभेमध्ये म्हणतोय. याच्यापूर्वी महाराष्ट्र शासनाचा जर विचार केला तर याच्यापूर्वी पंचायत राजमध्ये महाराष्ट्र शासनानं हे पन्नास टक्के आरक्षण देऊन टाकलंय महिलांसाठी, आपण पाहिलं सुरुवातीलाच. ओके, आता हा जो कायदा, हा कायदा काय सांगतो बघा, तेहतीस टक्के महिला आरक्षण कोणासाठी, तर लोकसभेमध्ये लोकसभा, लोकसभेचे जे काही खासदार असतील ते, त्याच्यानंतर राज्य राज्य विधिमंडळ असतील, राज्य विधिमंडळ तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक राज्याची जी विधिमंडळ आहे म्हणजे अठ्ठावीस राज्यांची विधिमंडळ प्लस एक दिल्लीचा, दिल्ली विधिमंडळ जे आहे, दिल्लीची सुद्धा विधानसभा आहे, अरविंद केजरीवाल त्याचे मुख्यमंत्री आहेत. ओके, मग तिथे सुद्धा हा कायदा लागू असणार आहे. म्हणजे अठ्ठावीस राज्यांसाठी अठ्ठावीस राज्यांच्या विधिमंडळामध्ये, लोकसभेमध्ये आणि दिल्लीच्या विधानसभेत सुद्धा हा कायदा लागू असणार आहे. म्हणजे या ठिकाणी सगळ्या महिलांना तेहतीस टक्के आरक्षण हे असणार आहे. ओके, हे इम्पॉर्टंट गोष्ट आहे, लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल की सर मग राज्यसभेचं काय, राज्यसभा आहे का? तर याच्यामध्ये राज्यसभा येणार नाही, राज्यसभेमध्ये आरक्षण नसेल महिलांसाठी तेहतीस टक्के. दुसरी गोष्ट, काही राज्यांमध्ये आपल्याला माहिती आहे की सहा राज्यांमध्ये विधान परिषदा सुद्धा आहेत आणि या विधान परिषदेमध्ये सुद्धा महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण हा विषय नाही आहे. ठीक आहे, तिथं ज्या पद्धतीनं महिला पुरुष असतील त्या पद्धतीनं ते चालणार. पण या तीन ठिकाणी लक्षात ठेवायचं, लोकसभा राज्यांच्या प्रत्येक विधिमंडळामध्ये अठ्ठावीसच्या अठ्ठावीस आणि दिल्ली एक, म्हणजे पॉंडिचेरीमध्ये सुद्धा नाहीये, पॉंडिचेरी सुद्धा विधानसभा आहे तिथं सुद्धा नाहीये, म्हणजे तो एक केंद्रशासित प्रदेश आहे, तिथे सुद्धा हा कायदा लागू राहणार नाही. दुसरी गोष्ट, आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या बरं, एक थोडंसं उदाहरण म्हणून सांगतो की हे असं का, लोकसभेचा जर विचार केला तर पाचशे त्रेचाळीस आपले मतदारसंघ आहेत, म्हणजे खासदार लोकसभेमध्ये एकूण किती खासदार, पाचशे त्रेचाळीस हे निवडून जातात, बरोबर आहे. आता पाचशे त्रेचाळीस जे निवडून येणार, प्रत्येकाचा एक मतदारसंघ असेल, तर ह्या पाचशे त्रेचाळीस पैकी वन थर्ड म्हणजे एकशे एक्क्याऐंशी खासदार या महिला असतील. आता तो आकडा नाहीये, लक्षात घ्या. आणि हे फक्त आपल्याकडेच असं नाही बरं का, असं देणारा म्हणजे महिलांना एवढं आरक्षण देणारा जगात किती देशात असे, तर तुम्हाला दोन देश महत्वाचे सांगतो. एक ब्रिटन म्हणजे इंग्लंडचा, इंग्लंडमध्ये ब्रिटनमध्ये लक्षात घ्या, ब्रिटनमध्ये तेहतीस टक्के आरक्षण आहे, तेहतीस टक्के महिलांना आरक्षण आहे जे आपण देतोय हे ब्रिटनमध्ये सुद्धा आहे, तेहतीस टक्के महिलांना तिथल्या पार्लमेंटमध्ये आरक्षण आहे. दुसरी गोष्ट, अमेरिकेचा जर विचार केला तर अमेरिकेमध्ये अमेरिकेमध्ये अठ्ठावीस टक्के म्हणजे अठ्ठावीस टक्के तिथे महिला आहेत पार्लमेंटमध्ये त्यांच्या, ठीक आहे. भारतात तेहतीस टक्के महिला आरक्षण असल्यामुळं भविष्यामध्ये भारतात तेहतीस टक्के खासदार असतील लोकसभेमध्ये, म्हणजे महिला एकशे एक्क्याऐंशी ह्या असणारच आहेत महिला, ओके, पाचशे त्रेचाळीस पैकी. दुसरी गोष्ट, राज्यांचा सुद्धा तसंच आहे, फक्त मी महाराष्ट्राचा, आपलं महाराष्ट्राचा असल्या कारणाने महाराष्ट्राचं बघूयात. महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी नाईन्टी सिक्स आमदार ह्या महिला असतील, हे शहाण्णव आमदार ह्या काय असणार आहेत, महिला असणार आहेत. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे बघा, या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तुम्हाला हेही माहिती आहे सगळ्यांना की महिला आरक्षण हा जो विषय आहे हा त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीपासून याची सरी सुरुवात झाली.
म्हणजे पंचायत राजमध्ये थोडक्यात महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण राखीव ठेवण्यात आलं. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने एक पुढारपण घेऊन पन्नास टक्के देऊन टाकलं दोन हजार अकरा मध्ये. अशा पद्धतीने वाढत वाढत आज महिलांचं जे प्रमाण आहे राजकारणात वाढवण्यासाठी, सक्षम करण्यासाठी महिलांना हे सगळे कायदे केले जातात. याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की ही प्रोसेस कशी चाललेली आहे किंवा इथं महत्त्वाचे प्रश्न नक्की कुठे बनतात. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की एक्क्याऐंशी नंबरचं विधेयक हा देवेगौडा सरकारने मांडलेलं होतं. राज्य घटना दुरुस्ती विधेयक म्हणजे राज्य घटनेचं दुरुस्ती विधेयक एक्क्याऐंशी होतं, ते पारित झालं नाही. पण आत्ताचा विधेयक क्रमांक काय हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. विधेयक आत्ताचं जे मांडलं गेलं ते एकशे अठ्ठावीसावं विधेयक होतं, घटना दुरुस्ती विधेयक एकशे अठ्ठावीस. आणि जी घटना दुरुस्ती झाली, घटना दुरुस्ती ही घटना दुरुस्ती क्रमांक एकशे सहा, एकशे सहावी घटना दुरुस्ती लक्षात घ्या. आणि ह्या एकशे सहाव्या घटना दुरुस्तीनुसार या वरच्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल, पॉइंट अतिशय महत्वाचे होते परीक्षेच्या दृष्टीनं. हा सगळाच भाग इथे कुठेही तुम्हाला प्रश्न बनू शकतो, तुम्हाला लक्षात घ्यायचं सगळ्या गोष्टी ज्या काही मी आता शेअर केल्या हे तुम्हाला फॅक्ट तुमच्याकडे नोंद करून ठेवत चला. असेच आपण आपले जे काही व्हिडिओज असतील हे चॅनलवरती टाकत राहणार आहे अभ्यासाचे. जीएस मध्ये तुम्हाला कव्हर करण्यासाठी पूर्ण आपला चॅनल ह्या समर्पित असणार आहे या गोष्टीसाठी. ओके, तुम्हाला हा टॉपिक समजला असेल, नारी शक्ती वंदन अधिनियम दोन हजार तेवीस. ओके, अशाच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी लाईक नक्की करायचं आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. ठीक आहे, बघा आतून याच्यामध्ये काही फॅक्ट राहिलं का, तर एक मुद्दा राहतो की हे जे काही सप्टेंबर महिन्यात झालं हे सप्टेंबरमध्ये कसं काय, किंवा ह्या सप्टेंबर महिन्यात कुठला, तर अधिवेशन जर आपण विचारात घेतले तर हिवाळी अधिवेशन आणि पावसाळी अधिवेशन किंवा बजेट हे वेगळ्या पद्धतीत वेगळ्या टायमिंगमध्ये असतात. लक्षात घ्या, हा जो काही विषय चालला हा विशेष अधिवेशनामध्ये चाललेला विषय, बरोबर आहे. विशेष अधिवेशन, आता विशेष अधिवेशन विशेष अधिवेशन जो आहे हा विशेष अधिवेशन पाचव्या क्रमांकाचा विशेष अधिवेशन होता, जो की संसदेमध्ये अठरा ते बावीस सप्टेंबर दरम्यान चालला. याच्यापूर्वी चार विशेष अधिवेशन आपल्या भारतामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर घडलेली होती आणि हा पाचवा विशेष अधिवेशन होता. या विशेष अधिवेशनामध्ये हा सगळा प्रकार घडला आणि याला दोन हजार सव्वीस पासून म्हणजे सव्वीस ला हा कायदा पारित होईल. थोडक्यात काय की येणारी जी काही लोकसभा आणि म्हणजे थोडक्यात दोन हजार चोवीसच्या आता लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत त्याच्यामध्ये हा तेहतीस टक्के महिला आरक्षण असणार आहे का, तर नाही. लक्षात घ्या, त्याच्यामध्ये हा नसणार आहे. परिसीमन समिती म्हणजे थोडक्यात मतदारसंघ ठरवण्याचं काम कोण करतं, परिसीमन समिती करते आणि हे दोन हजार सव्वीस मध्ये ठरणार आहे. दोन हजार सव्वीस नंतर ज्या काही लोकसभेच्या किंवा ज्या ज्या काही राज्यांच्या निवडणुका असतील तर त्यांच्यासाठी हा लागू असणार आहे. ओके, दोन हजार सव्वीस नंतर. आणि हे हा जो विधेयक आहे दोन हजार तेवीसचा हा पंधरा वर्षांसाठी असणार आहे, लक्षात ठेवा, पंधरा वर्षांसाठी. आणि ऑब्व्हियसली याला परत पंधरा वर्षानंतर अजून कालावधी वाढवून दिला जाणार आणि मग ती पुढची प्रोसेस चालूच राहणार आहे. तेहतीस टक्के महिला आरक्षण चालू राहील. ठीक आहे, महत्वाचा मुद्दा होता, परीक्षेला तुम्हाला हा समजला असेल, परीक्षेच्या दृष्टीने तुमचे हे मार्क्स कव्हर झाले असतील. अजून याच्यामध्ये एक पॉईंट राहतो बघा की हे जे आरक्षण दिलं जाणार आहे तेहतीस टक्के आरक्षण. आता एक उदाहरण म्हणून एससी ला समजा एक उदाहरण म्हणून आपण पकडूयात की आता साठ जागा आहेत. किती जागा आहेत? साठ. तर त्या साठ पैकी सगळ्या वन थर्ड जागा म्हणजे तेहतीस टक्के म्हणजे किती, वन थर्ड या असतीलच कोणासाठी, महिलांसाठी, बरोबर आहे. असाच कायदा आहे हा, तेहतीस टक्के म्हणजे त्या त्या कॅटेगरीतल्या सगळ्या लोकांसाठी. तर मित्रांनो सगळ्यांसाठीच नाही, लक्षात घ्या, हे फक्त तीन कॅटेगरींसाठी हा असणार आहे, एस सी, एस टी आणि Anglo Indian. Anglo Indian Anglo Indian जी कम्युनिटी आहे तर त्यांच्यासाठी त्यांच्यातल्या जागांपैकी वन थर्ड जागा कंपल्सरी, बाकीचं कोणीही असू शकतो. मग याच्यात असं नाही की ओबीसीच्या जागा समजा शंभर आहेत तर ओबीसीच्या त्या शंभर पैकी तेहतीस महिलाच असायला पाहिजेत असं नाहीये. फक्त S C S T Anglo Indian साठी कंपल्सरी आहे आणि बाकीच्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट मतदारसंघच ते महिलांसाठी राखीव केले जातील. जसं तुम्ही आता ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये बघत असाल की हा मतदारसंघ महिलांसाठी राखीव, मग तशाच पद्धतीचा रोटेशनल पद्धतीनं हे सगळे मतदारसंघ फिरतील संपूर्ण भारतामध्ये. ठीक आहे. पण S C S T Anglo इंडियनला त्यांच्यात जी काही जागा आहेत त्यांच्या वन थर्ड जागा त्यांना कंपल्सरी ह्या द्याव्याच लागणार आहेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे. महत्वाचा मुद्दा होता की एस सी एस टी आणि अँग्लो इंडियन साठी हा कंपल्शन असणार आहे की त्यांच्यात एकूण जागांच्या वन थर्ड जागा कंपल्सरी या महिलांसाठी दिल्या जातील. बाकीच्या महिलांसाठी कुठलीही महिला तिथं उमेदवार असू शकते, मग तिथं ओबीसीच पाहिजे किंवा इतर कॅटेगरीचीच पाहिजे असं नाहीये, फक्त महिला पाहिजे हा विषय असणार आहे. ठीक आहे. तुम्हाला होपसो तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजल्या असतील. चॅनलवरती जर नवीन असेल तर नक्कीच जॉईन करा, कारण अभ्यासाची अशीच माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. ठीक आहे. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरायचं ना, लाईक सुद्धा नक्की करा आणि कमेंटमध्ये काही गोष्टी असतील तर तुम्ही सांगत चला कुठले याच्यापुढे व्हिडिओज पाहिजेत ते सुद्धा बनवण्याचा आपला प्रयत्न असेल. ठीक आहे, धन्यवाद.